नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचं आपलं प्रकरण चाललंय 20वं, कामी नरकौ अंग, भाग चालला 162वा. आपण दोहे घेणार आहोत 25 ते 28. प्रथम आपण 25वा दोहा ऐकूयात.
कबीर कहता जात हो, चेते नहीं गवार. बैरागी गिरही कहा, कामी वार न पार. कबीर कहता जात हो, चेते नहीं गवार. बैरागी गिरही कहा, कामी वार न पार.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. गिरही, गिरही म्हणजे गृहस्थ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मी सतत सांगत आहे तरीही सांसारिक लोक सावध होत नाहीत. बैरागी काय किंवा गृहस्थ काय, पुरुष असू दे, तोच जर कामी असेल तर त्याला आर नाही पार नाही, त्याला कुठेही स्थान प्राप्त होत नाही. कबीर सतत सर्वांना सावध करतायत. उपभोगाकडे आकृष्ट झालेला मनुष्य कधीही स्वतःचं कल्याण करून घेऊ शकत नाही. उपभोगात व्यर्थ आयुष्य घालवतो. संसारी लोक तर मायापाशातच अडकलेले असतात, पण बैरागी म्हणवणारे सुद्धा मायापाशात अडकलेले असतात. साधूचा वेश घेऊन कोणी साधू होत नाही. मनात कोणत्याही इच्छा जर नसतील तर गृहस्थही साधूच आहे आणि साधू होऊनही इच्छा आकांक्षाचा त्याग होत नसेल तर साधू नसून संसारीच आहे. अशा कामी मनुष्याला ना इहलोक ना परलोक अशीच अवस्था होऊन जाते. आपण आता या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कबीर जागृत करे सर्वांना, कोणी न जागे होई. बैरागी वा संसारी वा, आर पार न जाई. कबीर जागृत करे सर्वांना, कोणी न जागे होई. बैरागी वा संसारी वा, आर पार न जाई.
26वा दोहा ऐकूयात.
ज्ञानी तो निडर भया मानै नाही संक. इंद्री के रे बसी पड्या भूचै विषय निसंक. ज्ञानी तो निडर भया मानै नाही संक. इंद्री के रे बसी पड्या भूचै विषय निसंक.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. भूचई, भूचई म्हणजे भोगतो. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्ञानी निर्भय बनतो, त्याच्या मनात कोणतीही शंका राहत नाही. परंतु जो इंद्रियांच्या ताब्यात जातो आणि निशंकपणे विषयांचा उपभोग घेतो. जो मनुष्य खरा ज्ञानी असेल त्याच्या शंका राहतच नाहीत. तो सर्वम खल्विदम ब्रह्म असं ज्ञान प्राप्त करून घेतलेलं असतं. त्यामुळे त्याचा अपपर भावही राहत नाही. सर्व काही तो ब्रह्मरूपच पाहतो. पण स्वतःला ज्ञानी म्हणवणारा जर इंद्रियांच्या ताब्यात जाईल तर तो निशंकपणे उपभोग भोगत राहील. ज्ञानाचा प्रकाश त्याला लाभलेला असतो. तो कधी विषयांचा दास होत नाही. तो सर्व वासनांच्या पलीकडे गेलेला असतो. त्याची उपभोगेच्छा नाहीशी झालेली असते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ज्ञानी तो निर्भय मग होई मनी न संशय राही. इंद्रियांचा दास होई जो भोगची भोगत राही. ज्ञानी तो निर्भय मग होई मनी न संशय राही. इंद्रियांचा दास होई जो भोगची भोगत राही.
पुढचा 27वा दोहा आपण आता ऐकूयात.
ज्ञानी मूल गवाया आपण भये करता. तथै संसारी भला मन रे डरता. ज्ञानी मूल गवाया आपण भये करता. तथै संसारी भला मन रे डरता.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्ञानी मनुष्य जर स्वतःला कर्ता मानू लागला तर त्याने मूल तत्वच हरवलं असंच म्हटलं पाहिजे. त्यापेक्षा संसारी मनुष्य चांगला की हो, कारण तो मनात घाबरत तरी असतो. परमात्म स्वरूपाचं ज्ञान हे खरं ज्ञान आहे. स्वतःचं परमात्म स्वरूप जाणून घेतलं तरच ज्ञानी मनुष्य संशयरहित होतो. परंतु तो जर स्वतःला परमात्म रूप मानून स्वतःलाच सृष्टीचा कर्ता मानू लागला तर त्यांनी आपलं मूळ ज्ञानच नष्ट केलं असंच म्हणायला हवं. कारण त्याच्याकडे ज्ञानामुळे अहंभाव आला. मग आपल्या ज्ञानाच्या बळावर तो कशालाही घाबरत नाही आणि अखेर इंद्रियांचा दासच बनून राहतो. म्हणून कबीर म्हणतात की अशा अहंकारी ज्ञानी मनुष्यापेक्षा संसारी मनुष्य बरा. कमीत कमी त्याला वळत नसलं ना तरी आपण धरलेला रस्ता चुकीचा आहे हे तरी त्याला कळतं. पण ज्ञानी म्हणवणारा मनुष्य आपण चालतो तीच वाट खरी आहे असं मानून चालतो आणि अखेर आपला घात करूनच घेतो. इंद्रियांचा दास कधी रामादास होऊच शकत नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
ज्ञानी करता मानी स्वतःला मूल ज्ञान हरवितो. संसारी तो भला त्याहुनी मनात तरी घाबरतो. ज्ञानी करता मानी स्वतःला मूल ज्ञान हरवितो. संसारी तो भला त्याहुनी मनात तरी घाबरतो.
पुढचा दोहा ऐकूयात, 28वा.
काम काम सबको कहे काम न चिन्है कोई. जेती मन में कामना काम कही जोई सोई. काम काम सबको कहे काम न चिन्है कोई. जेती मन में कामना काम कहे जय सोई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात.
कामाची चर्चा तर सर्वजणच करतात, पण कामाचा अर्थ मात्र कोणीच जाणत नाही. मनामध्ये जी कामना असते तिला काम असं म्हणतात. काम कशाला म्हणायचं ते कबीरांनी या दोह्यात सांगितलेलं आहे. मनात जर कामना असेल तर त्याला काम असं म्हणतात. त्या सर्व कामना सोडल्या तर मनुष्य निष्कामच होईल ना. कामनांचा त्याग केला असं कितीही वाटत असलं तरी तो वरवरचा त्याग असतो. मनात कामना मात्र दृढ बसलेल्या असतात. या सर्व प्रकरणात स्त्रीची निंदा केली आहे असं जरी वरवर वाटत असलं ना तरी ती उपभोगांची निंदा आहे. मनुष्याने उपभोगी बनू नये असंच सांगण्याचा कबीरांचा इथे उद्देश आहे. तर आपण ही आता मराठी ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
काम काम तर सर्वच म्हणते, काम न जाणे कोणी. मनामध्ये जी असे कामना, तोच काम तू जाणी. काम काम तर सर्वच म्हणते, काम न जाणे कोणी. मनामध्ये जी असे कामना, तोच काम तू जाणी.